बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात याविषयी आता चर्चा सुरू आहे. अर्थातच ही अत्यंत निर्घृणपणे हत्या होती आणि त्यातल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. पण कुठेतरी याच हत्येवरून आता याला जातीयवादाचं वळण मिळतंय का, याच अनुषंगानं मी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आजच त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली आणि बीडला दहशतमुक्त आणि भयमुक्त करावं, राज्य सरकारनं यासाठी कठोरात कठोर पावलं उचलावीत असं देखील त्यांनी म्हणणं मांडलेलं आहे. या ठिकाणी जी आत्ता परिस्थिती आहे, म्हणजे बीडमध्ये जी काही मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची हत्या घडली, निर्घृणपणे हत्या होती, त्यातल्या आरोपींना देखील आता पकडण्यात आले, आणखी एक फरार आहे. पण कुठे ना कुठेतरी याला जातीयवादाचं वळण मिळतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि यामुळं कुणीतरी पॉलिटिकल स्कोअर सेट करण्यासाठी हे सगळं प्रकरण पुढे नेत आहे. काय सांगता याबाबत?
नाही नाही, याच्यात काय आहे, पॉलिटिकल लोक त्याला कसे रंग देतील हा भाग वेगळा आहे, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये एक संतांची भूमी किंवा संत आणि छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, तर ह्या छत्रपती शिवरायांचे फक्त फोटोला आम्ही पूजा करतो आणि आम्ही म्हणतो त्याचा आदर्श आहे. तर मला ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पहिलं सांगायचं आहे की ज्या छत्रपतींच्या नावाने तुम्ही राज्य करताय, तर पहिल्यांदा त्या ठिकाणी एवढे सगळे घटना घडली, नुसते बीडच नाही, अशा अनेक ठिकाणी घटना रोज घडतायत. तुमचे पोलीस करतात काय, तुमचं प्रशासन करतंय काय, महसूल खातं करतंय काय? आणि एवढे जे अवैध धंदे चालू आहेत, साध्या साध्या रस्त्यावरच्या गल्लीवरच्या टपऱ्या देखील या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत. आणि मग याच्यात जातीचा संबंध येतोच कुठं? जातीचा संबंध हे जे लोक लावतात ते अतिशय चुकीचं आहे. याच्यासाठी एकच माझं म्हणणं आहे की ज्या लोकांवर हे आरोप होत आहेत की बाबा ह्यांच्यामुळे हे अशा अशा घटना घडत आहेत, त्यांनी स्वतःहून लोकप्रतिनिधित्व बाजूला ठेवावं. मंत्रिपद तर लांबच राहिलं, आमदारकीच बाजूला ठेवली पाहिजे. आणि मी जर खरा तिथला लोकप्रतिनिधी असेल तर मला पुन्हा लोक निवडून देतील याची खात्री तुम्हाला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही स्वतःहून बाजूला व्हा. पक्ष त्यांची आमदारकी काढू शकत नाही, पक्ष त्यांची मंत्रिपद काढू शकतो. तर ह्या सरकारने त्या ठिकाणी बीडच नव्हे तर अनेक ठिकाणी जे काही धंदे चालू आहेत, अवैध धंदे चालू आहेत, जे प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत केले जातात. आणि दुसरी गोष्ट नोकरशाही, ह्या सगळ्या गोष्टीला जी जबाबदार असलेली नोकरशाही आहे ना, ह्या नोकरशाहीच्या बदल्या ह्या व्यवस्थित होत नाहीत किंवा त्यांना ठराविक लोकांना त्या ठिकाणी काम दिलं जातं, ठराविक ठिकाणी दिलं जातं आणि म्हणून हे सगळे प्रकार सुरू होतात.
आणि प्रत्येक ठिकाणी खंडणी नावाचा जो प्रकार आहे, मला काय मिळेल याच्यातून ह्या घटना घडत आहेत. तर याला मूळ सरकारने, सरकारच्या लोकप्रतिनिधींनी काय बोलावं याच्यावर सुद्धा आचारसंहिता आणली पाहिजे.
पण अण्णा, मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की राजकीय झुंडशाही जी आहे, नंतर तिचं गुंडशाहीशी एकत्रितरित्या संधान साधलं जातं आणि मग जे सेवाभावी वृत्तीनं काम करतात अशा माणसांना पोलिसांना, प्रशासनाला आपल्या टाचेखाली आणलं जातं. असाच प्रकार बीडमध्ये झाला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, नक्कीच ना, कारण बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी मुलाखती देत आहेत की बाबा असे असे प्रकार घडत आहेत, लोकांना माहिती आहेत. आम्ही स्वतः मराठा सेवा संघामार्फत 1996ला मनोहर जोशी असताना आंबेजोगाईच्या मेडिकलच्या विद्यार्थ्यांवर रॅगिंग होतं, याची आम्ही पत्र दिलेलं आहे सरकारकडे 1996पासून. म्हणजे विचार करा की हे त्याच्या अगोदरपासून देखील त्या ठिकाणी घडते, पण लोक बोलत नाहीत. काही लोक बोलतात, त्यांच्या भावना पुढे येत नाहीत किंवा त्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळं सरकारचं हे अपयश आहे. सरकार माणुसकी जो प्रकार आहे त्याच्यात सरकार कमी पडते आणि जनतेच्या मूलभूत गरजा पुरवण्यामध्ये आणि मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करून ह्या अशा प्रवृत्तींना सरकार त्यांचं खेळणं बनवलंय आणि त्याचा परिणाम लोकांना त्रासदायक होतोय.
नक्कीच. पण अण्णा, आणखी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, यामध्ये ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातंय काही आमदारांकडून, म्हणजे अर्थात सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके, आणखी बरेच, तर मग आता त्यांच्या पक्षाकडून देखील पत्रकार परिषदा व्हायला लागलेल्या आहेत आणि असं म्हटलं जातंय की या आमदारांनी वैयक्तिक रागापोटी किंवा आपलं पॉलिटिकल करिअरसाठी या सगळ्या गोष्टींचा सुरू केलेला हा अट्टहास आहे. मूळ प्रकरण बाजूला राहत आहे. संतोष देशमुख या प्रकरणाच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि आपलं राजकीय हित साधायचं या संदर्भामध्ये कुठेतरी चालू आहे. शिवाय मोर्चे देखील जे काढले जात आहेत त्यामध्ये देखील आम्ही घरातून बाहेर काढू, फिरून देणार नाही, घरात घुसून मारू, असं काही जी चिथावणी दिली जाते त्यामुळे कुठेतरी जातीवादाचा रंग येतोय का?
नाही नाही, असं काही नाही बरं का. कसं असतं, नाही बरोबर आहे.
म्हणजे परवा जरांगेंबद्दल म्हटलं गेलं आणि त्याचा आरोप गुन्हे देखील दाखल झाले.
काय असतंय की क्रिया प्रतिक्रिया ही होत राहते, परंतु क्रिया प्रतिक्रियापेक्षा वास्तव काय आहे आणि वास्तवाला सरकारने भिडलं पाहिजे.
पण तुम्ही जरांगेशी बोललाय या संदर्भात जरांगेशी?
हे बघा, जरांगेंनी जे काही शब्द वापरले असतील ते त्या त्या वेळेला त्या काही घटना त्यांच्या समोर असतील किंवा काय, परंतु ते त्यांनाही समाजाने नेतृत्व दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीत मराठा समाज असो किंवा कोणताही समाज असो, हा एकमेकाच्या विरोधात नाही आहे, तो राहणारही नाही आणि तो राहूही नाही. आणि सरकारने मात्र याच्यामध्ये वेळोवेळी म्हणून म्हणलं ना की जे लोक अर्वाच्यपणे किंवा काही बोलत असतील, म्हणजे ते लोकप्रतिनिधी असू द्या नाही तर संघटनेचे लोक, हां, तर त्यांना वेळोवेळी सरकारने सांगितलं पाहिजे आणि त्यांना योग्य पद्धतीने समज, गुन्ह्याला शिक्षा करणे म्हणजे सगळंच ठीक झालं असं नाही, पण वेळोवेळी त्याला चाप लावणे हे सरकारचंही काम आहे.
मग तो कोणी असो. नक्कीच.
ताई रेखाताई, मध्ये सुरेश धस यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं. त्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद देखील घेतली. त्या दरम्यान सुरेश धस यांनी असं स्पष्टपणे म्हटलं की मी काही माफी मागणार नाही म्हणून. पण नंतर जेव्हा सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर त्यांनी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली. पण हे नेमकं काय आहे? म्हणजे तुम्हाला असं वाटते का कुठेतरी सुरेश धस यांना पाठिंबा आहे की तुम्ही या संदर्भात बोलत राहा जोपर्यंत आमच्याकडून तुम्हाला सांगता येत नाही की तुम्ही थांबा?
सुरेश धस हे नंतर बोलले, त्याच्या आधी करुणा मुंडे सुद्धा याच्यावरती बोलल्या होत्या. तेव्हा प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेण्याची तसदी घेतली नाही, परंतु त्यांनाही कुठून तरी वरून सांगण्यात आलं असणार आहे की तुम्ही आता या क्षणी पत्रकार परिषद घ्या आणि याला उत्तर द्या. आणि तुम्ही जसं मला म्हणताय की सुरेश धस हे म्हणाले की मी माफी मागणार नाही, त्याच्यात काहीच गैर नाहीये, ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. आणि त्यांची भूमिका बरोबर,
पण नंतर मागितली ना त्यांनी माफी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर प्राजक्ता माळींनी.
कारण त्यांच्यामध्ये इंटरनल जे काही संवाद झालेला आहे किंवा त्यांना ज्या पद्धतीने समजावून सांगण्यात आलं असेल त्यांनी त्या पद्धतीने केलं असेल, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
बरं, नक्कीच. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. मुळातच जो जातीय रंग दिला जातो या वादाला, कुठले विशिष्ट दोन समाज, आधीच लोकसभेपासून हे सगळं बिघडत गेलं वातावरण आणि आता तर वेगवेगळी नेतृत्व देखील उभं राहतात. तर मुळात असा बीड कधीच नव्हता, असा महाराष्ट्र कधीच नव्हता. सगळे आपण तुम्ही आम्ही एकमेकांच्या सणांना, एकमेकांच्या कुठले कार्यक्रम असतील त्यांना आपण जात येत असतो. आता मात्र तशी परिस्थिती काही प्रमाणात तरी कमी झालेली आहे. तर हे पुन्हा सगळे एकत्रित यावेत, गुण्या गोविंदाने नांदावेत, यासाठी तुम्ही काही पुढाकार घेणार आहात का नाही?
नक्कीच मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही तसं आवाहन देखील केलेलं आहे. मराठा क्रांती मोर्चाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. इथे कुठेही जातीय रंग आणि जातीसाठी भांडणं नाही आहेत, कारण मस्साजोगचे संतोष देशमुख हे सरपंच एका बौद्धासाठीच धावून गेलेले होते आणि त्याच्यामुळेच त्यांची हत्या झालेली आहे. हा सुद्धा मुद्दा लक्षात घेण्याची गरज आहे. त्याच्यामुळे इथे कुठेही जातीय रंग दिला जात नाही.
आणि नक्कीच की गुन्हेगाराला देखील जात नसतेच, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, मग तो कुठल्याही जातीचा असो ना.
नक्कीच
म्हणजे मुळात मरणाऱ्याची पण जात बघायची नसते आणि मारणाऱ्याची पण. त्यामुळे मग आता मिळणं महत्त्वाचं आहे.
न्याय मिळणं फार महत्त्वाचं आहे.
आणि आपण नेहमी असं म्हणत असतो की 100 दोषी सुटले तरीच असतील, पण एखाद्या निर्दोषाला सुटका होता कामा नये, म्हणजे त्याला आरोपी होता कामा नये, त्याला शिक्षा मिळता कामा नये. तर आता नेमकी परिस्थिती आत्ता नेमकी काय? तुम्हाला असं वाटतं की धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा द्यायला पाहिजे?
समाजाचं मत समजून घेऊन नैतिकतेच्या तत्वावरती त्यांनी राजीनामा हा केव्हाच द्यायला हवा होता. ही सांगण्याची वेळ त्यांच्यावर यायलाच नको होती. त्यांनी स्वतःहून तो राजीनामा देणं अपेक्षित होतं समाजाला सुद्धा, पण ते तसं झालेलं नाहीये. अजून तरी यातनं त्यांनी शहाणं व्हावं आणि त्यांनी आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा, कारण आमदारकीमुळेच ते मंत्री झालेले आहेत हे त्यांनी विसरू नये. त्यामुळे आधी त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि सगळ्या तपासाला सहकार्य करावं आणि त्या पद्धतीनं पुढची भूमिका ठरवावी.
नक्कीच, धन्यवाद ताई. सचिनजी, आता रेखा त्यांनी जो मुद्दा मांडला की त्यांनी आमदारकीचा देखील राजीनामा द्यायला पाहिजे, माझा मुळात हा प्रश्न आहे, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर हा प्रश्न मिटणार आहे का?
नाही, प्रश्न त्याच्याने मिटणार नाही धनंजय मुंडेच्या राजीनामे, पण जो हस्तक्षेप आहे, राष्ट्रीय हस्तक्षेप असेल किंवा त्या पार्टीचा सरकारला जो पाठिंबा असेल, त्यामुळे सरकार घाबरून जी इंटरनल मदत करत असेल तो त्या ठिकाणी थांबला जाईल आणि खऱ्या अर्थाने तपास योग्य रीतीने आणि चांगल्या पद्धतीने होईल अशी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये.
आत्ता तुम्ही समाधानकारक आहात का या सगळ्या तपासाबद्दल? तुम्हाला असं वाटतं की हस्तक्षेप केला जातोय, कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न होतोय?
100% हस्तक्षेप आहे याच्यामध्ये, कारण तुम्ही पाहिलं असेल की 22 दिवस आरोपी सापडत नाहीत, 22 दिवस आरोपी देवदर्शन करत फिरतात आणि पुण्यासारख्या सांस्कृतिक सुसंस्कृत पुणे शहरामध्ये त्या ठिकाणी ते सरेंडर होतात CIDच्या ऑफिसमध्ये आणि नंतरचे आरोपी देखील पुण्यामध्ये सापडतात. हे 100% राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय होऊ शकत नाही.
नक्कीच, पण मला असं म्हणायचं आहे की आता एक बाजूने अशी देखील चर्चा होती की जे आरोप करतायत धनंजय मुंडेंना या प्रकरणात हे करण्यासाठी किंवा अक्यूज करण्यासाठी, त्यांच्यावर देखील आरोप आहेत, त्यांचं काय, हा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. विशेषतः त्यांच्या पक्षाकडून हे आरोप उपस्थित केले जात आहेत.
नाही, 100% कोणाच्यावर काहीतरी आरोप असणार, राजकारणात असलेल्या व्यक्तींवर खरे खोटे आरोप हे असतातच. त्यामुळे ह्याच्या हा मुद्दा काढला म्हणून त्याच्यावर ते आरोप काढायचे ही कुठली पद्धत नाही आहे. कारण ह्यांच्यावर जो गुन्हा आहे तो खुनाचा, अपहरणाचा आणि दहशतीचा आहे. त्यांच्यावर काय गुन्हा असेल तो वेगळा असेल. आत्ता परिस्थिती अशी की त्यांनी दहशतवाद, खून, अनेक बेकायदेशीर कृत्य केलेली, अनेक ठिकाणी त्यांनी दहशत माजवलेली, ह्या ठिकाणचा हा मुद्दा आहे. त्यामुळे ते त्यांनी काय केलं म्हणून आम्ही म्हणजे एखाद्यानी का घरावर दगड मारला म्हणून दुसऱ्याने येऊन त्याचं घर फोडावं अशी कुठली परिस्थिती या ठिकाणी नाही आहे. आणि तसं त्यांनी राजकारण देखील त्यांनी त्या ठिकाणी करू नये असं आमचं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच. पाडाळीताई या ठिकाणी आहेत. मुळातच प्रश्न आता असा आहे की बीडमध्ये जी काही आग धगधगती आहे की बाबा हे प्रकरण आता कुठे ना कुठेतरी धसास लागलं पाहिजे, लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आता आपल्या निवेदनामध्ये देखील म्हणणं आहे की फास्ट ट्रॅककडे याच्याकडे आपण वळलं पाहिजे. तर तुमचं काय मत आहे, काय सांगता या संदर्भात?
नक्कीच या प्रकरणात लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे, कारण आज समाजामध्ये एवढा तेढ निर्माण होत आहे आणि त्याचं कारण हे जे काय चाललं आहे, हे राजकीय जे काही नेते लोकांना सपोर्ट करतात म्हणा किंवा त्यांच्याबरोबर आहेत, तर ते पूर्णतः नष्ट झालं पाहिजे आणि तरुणाई यातनं बाहेर निघाली पाहिजे.
नक्कीच. काय मुळात आत्ता प्रश्न जो निर्माण झालेला आहे की मुळातच बीडमध्ये एक असं वातावरण आता तयार झालं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात दहशत आहे, लोक देखील तिथे पूर्वीपासून बोलायला घाबरतात, पण आता या प्रकरणामुळे कुठेतरी लोक आता पुढे यायला लागले.
मुळात संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर बीडचा बिहार झाला का हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. बीडचं जर राजकारण बघितलं तर सत्तेमधनं पैसा, पैशातनं दहशत आणि दहशतीतनं परत सत्ता, एक समीकरण आहे. आणि ही समीकरण आपण एखादा दक्षिण पिक्चर बघावा त्या पद्धतीनं संतोष देशमुखची हत्या केल्यानं समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे. म्हणजे राजकीय द्वेषापोटी म्हणा किंवा जातीय द्वेषापोटी मागील कुठल्याही इतिहासामध्ये एवढी निर्घृणपणे हत्या झालेली नाही. संतोष देशमुख त्या पद्धतीने हत्या केली, याचं मूळ खऱ्या अर्थाने अर्थकारणाशी जोडलेलं आहे. आणि बीडचं राजकारण ही एवढ्या खालच्या बाजूला गेलं की ती दहशतीच्या माध्यमातूनच समाजाच्या पुढे आल्यानं हा रोष आहे.
नक्कीच. आत्ता जे आरोपी पकडले गेलेले आहेत, आणखी एक जण फरार आहे, तुम्हाला असं वाटतं की हा आरोपी देखील आता कुठे ना कुठेतरी पुण्यातच सापडेल म्हणून?
नाही, सांगता येत नाही, कारण सगळे आरोपी पुण्यातच सापडत आहेत आणि याला कुठंतरी राजकीय लोकांबरोबर इथल्या नागरिकांचं बी थोडं म्हणजे पाठबळ आहे का अशी सुद्धा शंका नाकारता येत नाही.
अच्छा, म्हणजे एकंदरीतच हे आत्ता जे प्रकरण आहे हे फास्ट ट्रॅकमध्ये चालावं अशी तुम्ही मागणी केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगताय?
उलट गृह मंत्रालयानं पुढाकार घेऊन, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवावं. जर चालले गेले ना काय होईल की समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि जी सामाजिक सलोखा बिघडत आहे या निमित्तानं तो कुठेतरी पूर्वपदावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं जी जातीय द्वेष मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू आहे, ज्या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांची वैचारिक भूमी आहे किंवा पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, याला गालबोट जर लागू नये असं जर वाटत असेल राज्यकर्त्यांना तर ही प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवून आरोपींना शिक्षा दिली गेली पाहिजे.
नक्कीच. तिकडे धनंजय देशमुखांनी आता म्हणजे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी जी उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती ती याचिका मागं घेतलेली आहे. काय याच्या मागचं काय कारण असू शकतं? तुम्हाला असं वाटतं की बाबा कदाचित त्यांच्यावर दबाव वगैरे किंवा ते तपासात समाधानी आहेत?
ती त्यांची भूमिका जी असेल ती त्यांच्या पद्धतीने ती चाललेली आहे ट्रॅकवर त्यांच्या पद्धतीने. पण आमच्या समाजाच्या वतीने कुठंतरी संतोष देशमुखांना न्याय भेटावा त्यासाठी आम्ही सरकारवर नक्की दबाव टाकत आहोत आणि ते शेवटपर्यंत आम्ही टाकत राहणार आहोत. जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत मराठा क्रांती मोर्चा ही दबाव टाकत राहणार आहोत सरकारवर.
नक्कीच. तुमची मुळात आत्ता एक मला एक फक्त भूमिका जाणून घ्यायची आहे की आत्ता जो तपास सुरू आहे त्या तपासासंदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
अजून ज्या पद्धतीने, कारण इतर साधे साधे जर गुन्हे झाले तर पोलीस आरोपी सापडला नाही तर आरोपीच्या आईवडिलांना अटक करतं. ह्या प्रकरणात पोलिसांनी असं काही केलं नाही. आणि मराठा क्रांती मोर्चाची मागणी अशी आहे की ज्या पद्धतीने संतोष देशमुखचा खून झाला, ज्या आरोपीने केला ते आरोपी कुठल्याही जातीचा असो, मराठा क्रांती मोर्चा जातपात करत नाही. पण आरोपी जे सापडलेत आणि गुन्हा सिद्ध झाला तर त्यांना पण त्याच पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की ज्या पद्धतीने संतोष देशमुखचा खून झाला. कारण मरण काय असं ते कळत त्यांना.
नक्कीच. एकूणच काय तर मराठा क्रांती मोर्चानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की जातपात वगैरे आम्ही काही मानत नाही. मुळातच गुन्हेगाराला जात नसते, मग याच्यातला कोणताही गुन्हेगार असो त्याला शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे आणि यातल्या प्रत्येक आरोपीला पकडून कठोरात कठोर कारवाई त्याच्यावर करणं गरजेचं आहे. पण मुळातच हे जे काही जातीय रंग या सगळ्या विषयाला दिला गेलेला आहे यातून आपण बाहेर कधी पडणार? कारण मुळातच आपण नेहमी म्हणत असतो जाता जात नाही तिला म्हणतात जात, पण कधी विझणार ही जातीवादाची आग? सळसळत असेल तुमच्या हृदयात मानवता धर्माची पात तर एक ना एक दिवस जरूर होईल या जातीभेदाचा निपात. कॅमेरामन निलेशसह मी संदीप चव्हाण, TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.